नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग माझी मराठी दुनिया या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण आलेलो आहोत आर मिनीप्लेक्स या पिक्चरच्या थिएटरमध्ये. तर आज मी तुम्हाला आर मिनीप्लेक्स हे पिक्चरचे थिएटर कसे आहे हे दाखवणार आहे. तर आज आपण नवरा माझा नवसाचा टू हे चित्रपट पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर मी तुम्हाला इथलं माहोल कसा आहे हे दाखवते. तर अशा प्रकारे माझ्या मागे आहे आर मिनीप्लेक्सचा मॅक्स एरिया. इथे पॉपकॉर्न, कोल्ड्रिंक्स या सर्व गोष्टी मिळतात. तसेच माझ्या पाठीमागे एक सोफा आहे, म्हणजे ते वेटिंग एरिया आहे. इथे आपली आई वेटिंग करत आहे शोसाठी आणि आपल्या मागे शिवदारे कॉलेजचा पूर्ण नजारा दिसत आहे. तर अशा प्रकारे पूर्ण सोलापूरचा नजारा आपल्याला इथे दिसत आहे. तर आज आपण हा movie पाहण्यासाठी आलेला आहे, navera maza navasacha 2. तर इकडे आहे पिक्चरचं थिएटर. साडेसहाचा मू movie आहे. आपल्याला या ठिकाणी जायचं आहे, पण सध्या क्लिनिंग चालू असल्यामुळे आपण बाहेर वेटिंग रूममध्ये बसलेलो आहोत. आपल्यासोबत इतरही लोक आलेले आहेत.